संत ज्ञानेश्वर महाराजांची, तुकाराम महाराजांची पालखी पुण्यात येते आणि त्याच्या आधी आता या चिमुकल्यांची वारी सुद्धा, चिमुकल्यांची सुद्धा एक दिंडी आहे. आपण या चिमुकल्यांकडून जाणून घेऊया. थांबा थांबा, इकडे इकडे थांबा, इकडे थांबा. आपण या चिमुकल्यांकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या दिंडीबद्दल. यांची ही जी दिंडी आहे ती, ही जी पालखी आहे तर ह्या आंब्याच्या पेटीपासून यांनी ही पालखी बनवली आहे. 10 तारखेपासून हे जे छोटे वारकरी आहेत ते ही पालखी बनवत आहेत आणि आता संत तुकाराम महाराजांची ही पालखी घेऊन हे इकडे जे निवडुंग विठोबा मंदिर आहे तिकडे आलेले आहेत. काय नाव आहे तुझं आणि कधीपासून ही पालखी तयार करतो?
रुद्र. माझं नाव रुद्र आहे.
हा, काय कशी बनवली पालखी?
ही आता आंब्याच्या पेटीने बनवली.
किती दिवस बनवली तुम्ही आणि कोण कोण होतं?
खूप दिवस झाले याला बोलून.
का बनवली आहे?
10 तारखेला.
10 तारखेला.
हा, तू सांग, तुझं नाव काय आहे?
अद्वैत.
आणि पालखी कशी बनवली, काय काय वापरलं पालखी बनवायला?
आंब्याची पेटी बसने ही पालखी बनवली आहे आणि ह्याला आम्ही गोल्डन पेपर वगैरे सगळं वापरलेलं आहे.
किती जणांनी मिळून बनवली पालखी?
सगळ्यांनी.
आणि का बनवली आहे पालखी?
असं आवडतं बनवायला, दरवर्षी बनवतो.
दरवर्षी बनवतो?
हा.
वा वा. आणखी काय ते पालखीला जे दोन खांदेकरी आहेत आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगशील, कशी बनवली पालखी?
चांगली झाली.
कुठे चाललाय पालखी घेऊन?
आता रास्तापेठेत चाललोय.
आणि काय करणार तिकडे जाऊन?
तिथं जाऊन आम्ही राऊंडला नेणार, सगळ्यांचे पाया पडणार.
ही पालखी कधी बनवायला घेतलेली तुम्ही?
आम्ही 10 तारखेला.
10 तारखेला.
हो.
नक्कीच आपण पाहतो ही जी पालखी आहे ती यांनी बनवली आहे. या पालखीमध्ये यांचा संत तुकाराम महाराजांचा फोटो ठेवला आहे आणि त्यांना प्रसाद पण ठेवला आहे. एक लाईट लावली आहे. लाईट लावता येते काही?
लाईट नव्हता येत, लावता नाही येत लावता.
बंद पडली.
हो.
बरं, अशी छान अशी ही पालखी बनवली आहे यांनी आणि हे 7-8 वारकरी जे आहे त्यांची जी दिंडी आहे तर हे द्या ना, बोला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
त्यांची जी पालखी आहे ती आता निघाली आहे. या जे पालखी विठोबा मंदिर आहे तिथपर्यंत ही पालखी घेऊन जाणार आहेत आणि दरवर्षी हे मुलं ही अशा प्रकारची पालखी बनवतात आणि या संपूर्ण भागामध्ये फिरवतात असं त्यांनी आपल्याला सांगितलं. पुण्याहून मुनायनपुरे, Civic Mirror.